पेट्रोल पंपावर दहशत निर्माण करून दगडफेक करणारा पाहिजे असलेला आरोपी क्राईम ब्रँच युनिट 2च्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील नाशिक रोड येथील एका पेट्रोल पंपावर पेट्रोल पंप जाळून टाकण्याची धमकी देत कामगारास मारहाण करून जीवे ठार मारण्याची धमकी, त्या दगडफेक केल्याचा गुन्हा उपनगर पोलीस ठाण्यात दाखल झाला होता. सदर गुन्हा दाखल होण्याचा तपास करत असताना गुन्हे शाखा युनिट 2चे पोलीस हवालदार सुनील आहेर, पोलीस अंमलदार महेश खांडवाले यांना मिळालेल्या माहितीने सदर गुन्ह्यातील पाहिजे असलेला आरोपी शिंदे टोल नाका येथे नाशिक रोड येथे वावरत असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून त्यास ताब्यात घेतलं. त्याच्याकडे सदर गुन्ह्याची चौकशी केली असता त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली. त्यास उपनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आला आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट 2 सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, पोलीस हवालदार संजय सानप, सुनील आहेर, प्रकाश बोडके, मनोहर शिंदे, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, परमेश्वर वराडे, वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे, महेश खांडबहाले, तेजस मते, सुनील खैरनार आदींनी ही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.